आमदारांचे दुर्लक्ष, सामान्य नागरिकांना पाणी देणार कोण? अभोणा गावात कोणी पाणी देतं का पाणी? प्रशासन हतबल, ग्रामसेवक, सरपंच की लोकप्रतिनिधी याच जबाबदार कोण? महिलांसाठी धावले दोन देवदूत. गणेश सूर्यवंशी, नंदू सोनवणे यांनी स्वखर्चाने पाण्याचे टँकर मागून तहान भागवली आहे. प्रशासनाने जे काम करायला हवे ते काम सामान्य माणूस करतो, ही बाब लाजिरवाणी आहे. कळवण तालुक्यात दोन नंबरची बाजारपेठ असलेल्या अभोणा गावात पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. विहिरीमध्ये मुबलक पाणी असून पाईपलाईन दुरुस्तीसाठी कोणी येत नाही. पाच दिवसांपासून मोटर खराब असून दोन हजार लोकांचा विचार कोणी करणार का? सरपंच व ग्रामसेवक यामध्ये ताळमेळ नसल्याने एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात व्यस्त असल्यामुळे सामान्य नागरिकांचा बळी जात आहे. एक वर्षापूर्वी मोठ्या थाटामाटात साडेतीन कोटी रुपयांची जलजीवन योजनेचे उद्घाटन करण्यात आले होते, परंतु त्या योजनेचे कोणतेही काम युद्ध पातळीवर होताना दिसत नाही. यामध्ये ग्रामसेवक, सरपंच की लोकप्रतिनिधी कोणी ग्रहण लावले आहे हा प्रश्न अभोणा येथील महिलांना पडला असून ग्रामपालिकेवर भव्य हंडा मोर्चा काढण्याचा इशारा महिला वर्गाने दिला आहे. आमदाराचे दुर्लक्ष, सामान्य नागरिकांना पाणी देणार कोण?
अभोणा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार. दोन दिवसापासून अभोणा वार्ड क्रमांक दोन मध्ये पाणी येत नाही. सरपंच व ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभारामुळे पुऱ्या गावाचा सत्यानाश वाट लावलेली आहे. सर्व वार्डामध्ये या ज्या महिला दिसत आहेत, हे बघा, पाण्याचा टँकर हा व्यक्तिगत आणलेला आहे. ग्रामपंचायतमध्ये याचा कोणाचा पण एक रुपयाचा रोल नाही. आपण बघू शकतात, जे सरपंच आहे ते त्यांचा मनमानी कारभार चालू आहे. जो मोटरवर रिपेअरिंग करणार आहे तो सांगतो बिल काढत नाही, चेक देत नाही. हे कोणती हुकुमशाही चालली यांची? आज जी मोटर जळाली ती जयदरला पाठवलेली आहे रिपेअरला. हा टँकर व्यक्तिगत भरून आणलेला आहे. आज रविवार आहे, उद्घाटन झालं. आमदार व खासदार यांनी थाटामाटात उद्घाटन केलं, पण कुठलंही काम चालू नाही आज. आजच्या रूपरेषेला आपण बघू शकतात, गावामध्ये एकदम वाईट कंडिशन आहे. जलजीवन मिशन विषय आम्ही विचारलं, कोण काम करतंय, काय करतंय, कोणीही सांगायला तयार नाही. ग्रामसेवक, सरपंच यांच्यावर तत्काळ कडक कारवाई करण्यात यावी, आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी राहुल पोटे, अभोणा.